रावेर लोकसभा उमेदवार रक्षा खडसे यांचा प्रचार बोदवड तालुक्यात मोठ्या जोमाने. बोदवड तालुक्यात भारतीय जनता पार्टीचे रावेर लोकसभा मतदारसंघ अधिकृत उमेदवार रक्षा खडसे यांचा प्रचार दौरा बोदवड तालुका अध्यक्ष मधुकर राणे, रिपब्लिकन तालुकाध्यक्ष संजय भाऊ तायडे, युवराज तायडे यांच्यासह अनेक पदाधिकारी तसेच वृद्ध महिला कार्यकर्ते सर्वांनी संपूर्ण शहर ग्रामीण भागात प्रत्येक घरापर्यंत जाऊन लोकांना प्रत्यक्ष भेटून रक्षा खडसे यांच्या चिन्हावर आपले मत देऊन येणाऱ्या तेरा तारखेला प्रचंड मताने निवडून द्या व आपल्या सेवेची संधी द्यावी ही विनंती करत प्रचार करून मतदार राजा यांच्याकडून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. यावेळी मधुकर राणे यांनी जी एस नाईन न्यूज मध्ये त्यांच्या प्रतिक्रिया दिल्या. जळगाव जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे.
आज भाऊ तुम्ही बोदवड तालुक्यामध्ये प्रचारासाठी किती गावं घेतले आणि किती तुम्ही दौरे केले, या संदर्भात तुमची प्रतिक्रिया द्या.
आज सकाळी आम्ही करंजी पालदेवडीपासून सुरुवात करून घरोघरी जाऊन पत्रकं दिले, विनंती दिली केली आणि कमळाला महायुतीच्या ज्या उमेदवार आमच्या खासदार रक्षाताई खडसे आहे यांच्याकरता कमळाला मतदान आम्ही सगळ्यांना घरोघरी जाऊन विनंती करून मागितलं आणि एक चांगला प्रतिसाद सगळं खेड्याकडून मिळत आहे. नरेंद्र मोदीजींच्या कामाला लोकांनी मान्य केलेलं आहे आणि लोकांकडून चांगला प्रतिसाद आहे. आम्ही घरोघरी जाऊन त्यांचा सन्मान करतो, विनंती करतो, त्यांचा आशीर्वाद घेतो आणि तेव्हा आम्हाला पूर्ण तालुका आता दोन दिवसात प्रत्येक घरोघरी जाऊन आमचे कार्यकर्ते घेऊन आम्ही सर्व महायुतीचे कार्यकर्ते पदाधिकारी आमच्यासोबत कार्यरत आहे.
आणि लोकांचा प्रतिसाद तुम्हाला कसा मिळतोय?
नरेंद्र मोदीजींचे काय काम आहे ते जे काम आहे सर्वांपर्यंत पोहोचलेले आहे. त्याच्यामध्ये त्यांनी मोफत धान्य असेल, मोफत सिलेंडर असेल, घरोघरापर्यंत सिलेंडर पोहोचवलेलं आहे. शेतकऱ्याकरता अनुदानाच्या योजना आहे, घरकुलाच्या योजना आहे. घरकुलामध्ये आदिवासी वेगळं, ओबीसी वेगळं, अनुसूचित जमातीचं वेगळं, म्हणजे प्रत्येक घटकाकरता त्यांनी वेगवेगळ्या योजना केल्या आहे. त्यांनी म्हणजे आपले कर्जाची योजना जी असेल, उद्योगधंद्याकरता बचत गटाकरता योजना असेल, आपली विश्वकर्मा योजना असेल, त्याच्यानंतर मुद्रा योजना असेल, की या योजनेच्या माध्यमातून उद्योजक तरुण मुलांनी त्याचा लाभ घेऊन विनातारण कर्ज आणि त्याच्यामधून स्वतःच्या पायावर उभं राहून चार लोकांना मन मजुरी मिळावी असा त्यांचा प्रयत्न आहे.
हं. हं. हो, एक घोषणा द्या.
महायुती मित्र पक्षाचा विजय असो. भारतीय जनता पार्टीचा विजय असो. रक्षाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारत माता की जय.
पुढारी मला बुवा ताईबद्दल काय पुढारी विचारून घे. मग गोवाले अमुक आले.
भारतीय जनता पार्टीचा विजय असो. चला.